देवरामजी लांडे, आपण काँग्रेस पक्ष सोडून काँग्रेसला अवघी एक जागा मिळालेली आहे. शिवसेनेला या ठिकाणी आतापर्यंत जो निकाल लागला आहे, दोन नगरसेवक विजयी झालेले आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्याम पांडे पुढे आहेत. कसं पाहता याकडे, काय वाटतं आपल्याला?
नाही, वाणी साहेब, कसं आहे, शिवसेना पक्ष हा एक महाराष्ट्रातील एक कार्यक्षम पक्ष आहे आणि म्हणून निश्चितपणे या विभागाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा हात बळकट करण्यासाठी खऱ्या अर्थानं कोणी काही जरी म्हटलं तर या ठिकाणी भगवाच फडकणार आहे आणि शिवसेनेचाच नगर अध्यक्ष होणार आहे अशी खात्री आहे. माझ्यासारखा एक कार्यकर्ता काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये ज्या वेळेला येतो त्यावेळेला आम्ही काय वेडे म्हणून आणलं, आम्ही सर्व आदिवासी भागातील सर्व सरपंच कार्यकर्ते घेऊन आम्ही ताकदीने या ठिकाणी आम्ही उतरलो आहोत. जुन्नर शहरामध्ये सुद्धा आमचे अनेक आदिवासी आहेत आणि त्या आदिवासींना आम्ही सांगितलं होतं आणि आदिवासी समाजाने सांगितलं, ज्या पक्षामध्ये आमचा नेता त्या पक्षामध्ये आम्ही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे श्रेय आमचे तालुका अध्यक्ष, आमचे मित्र माऊली खंडागळे असतील, आमचे मित्र नाना संतोष नाना खैरे, संजूभाई परदेशी, आमचे उपनेते शरद चौधरी, ही सगळी मंडळी ताकदीने या ठिकाणी फिरवली होती. मी जरी आदिवासी भागातला असेल, माझा जरी जुन्नर शहरामध्ये काही संपर्क थोडा कमी असेल.
लांडे साहेब, आपण काँग्रेस पक्ष सोडला, काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, काँग्रेसला फक्त एका जागेवर समाधान मानावं लागतंय. तुम्ही पक्ष सोडून गेले म्हणून की काय नेमकं घडतंय, काय वाटतंय आपल्याला?
कसं होतं, आता काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्ते नाही राहिले माऊली. गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेस पक्षामध्ये आम्ही काम केलं, आदिवासी भागामध्ये फक्त काँग्रेस सोडलं तर जुन्नर तालुक्यामध्ये कुठेच काँग्रेस नाही. आणि त्यातून जे आम्ही आदिवासी भागातले कार्यकर्ते बाजूला जर काढले तर आता काँग्रेसचं काही राहिले नाही. चुकून एखादा अर्धा सीट येऊ शकतं, पण तो जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेसचं तसं काही राहिलं नाही.
जुन्नर नगरपालिकेची या निवडणुकीमध्ये आतापर्यंत जे निकाल झालेले आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना समसमान आहे. आपला माणूस आपली आघाडी यांना एका ठिकाणी यश मिळालेलं आहे, काँग्रेसला एका ठिकाणी यश मिळालेलं आहे, भाजपने मात्र अजून खातं खोललेलं नाही. पाहूया, अजून चार ठिकाणचा निकाल बाकी आहे, कोण बाजी मारते. आतापर्यंत नगराध्यक्ष पदाचे शिवसेनेचे उमेदवार शामराव पांडे पुढे आहेत. कदाचित शिवसेनेचे नगराध्यक्ष पद शामराव पांडे विजयी होऊ शकतात. आपण पाहूया राष्ट्रवादी काँग्रेसची या संदर्भामध्ये काय भूमिका आहे, त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बाबा परदेशी बॅकफुटवर काय आहेत, आपण जाणून घेऊयात.